नमस्कार मित्रांनो, चला तर पाहूया आज आपण विधानसभा निवडणूकचा सर्वे काय म्हणतो. विधानसभेच्या निवडणूक जसजशा जवळ येत आहे तसतसे Maharashtra चे राजकारण हे तापणार आहे. अशात एक सर्वे हा समोर आला. यात महायुतीची झोप उडवणारा हा सर्वे असणार आहे. हा सर्वे ठाकरे गटाच्या Shivsena कडून झाला असे समोर आले. या सर्वेनुसार विचार केला तर सर्वात कमी जागा ह्या Ajit Pawar दादाला मिळणार आहे. या सर्वेनुसार अजितदादा गटाला फक्त आणि फक्त पाच ते सहा टक्के मतासह सोळा ते सतरा आमदार निवडून येतील अशी आशंका व्यक्त करण्यात आली आहे. यामध्ये दुसरा क्रमांक Eknath Shinde यांचा लागणार आहे. यांना तेरा ते पंधरा टक्क्या मतासह यांची फक्त एकोणीस ते एकवीस आमदार निवडून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सर्वेनुसार काँग्रेसला सुद्धा झटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या निवडणुकीत काँग्रेसला सतरा ते अठरा टक्के मत मिळण्याचा अंदाज लावण्यात आला आहे. यानुसार यांचे चाळीस ते पंचेचाळीस आमदार निवडून येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आपण जर या सर्वेनुसार विचार केला तर Sharad Pawar गटाचा क्रमांक लागणार आहे. यांना जवळपास चौदा ते पंधरा टक्के मतासह यांचे साठ ते अडुसष्ट आमदार निवडून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मताची टक्केवारी जरी कमी असली, लोकसभेमध्ये जादू झाली म्हणजे दहापैकी आठ खासदार निवडून आलेत, तसे याच विधानसभा निवडणुकीत होण्याचा अंदाज लावण्यात आला. यानंतर विचार केला तर ठाकरे गटाचा क्रमांक लागतो. विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला एकोणीस ते एकवीस टक्के मत मिळण्याचा अंदाज लावण्यात आला आहे. यांचे अडुसष्ट ते सत्तर आमदार निवडून येतील अशी आशंका व्यक्त केली आहे. यामध्ये सर्वाधिक नुकसान हे भाजपचे होण्याची दाट शक्यता आहे. या विधानसभा निवडणुकीत भाजपला पंचवीस ते सत्तावीस टक्के मिळून सुद्धा नुकसान होणार आहे. कारण असे की या पक्षाचे आमदार फोडा, त्या पक्षाचे आमदार फोडा, यामुळे लोकांच्या मनामध्ये द्वेष निर्माण झाला आहे. या सर्वेनुसार भाजपाला बावन्न ते साठ आमदार निवडून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यानंतर जे उर्वरित आमदार आहेत त्यामध्ये अपक्ष उमेदवार, छोटे मोठे पक्षाचा क्रमांक लागणार आहे. यानुसार यांची संख्या दहा ते पंधरा असू शकते. तर आता आपण पुढे पाहूया. यामध्ये महायुती सरकारने ज्या योजना सुरू केल्या आहे त्या योजनेचा लाभ पाहिजे जसा तसा मिळत नाही आहे. या विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये कोण बाजी मारणार सर्वांच्या मनात पडलेला प्रश्न आहे. आता या प्रश्नात कोण मारणार बाजी हे आपण पुढे पाहायला मिळणार. न्यूज Maharashtraची या यूट्यूब चॅनलवर आपण आलात, आपले मनापासून धन्यवाद. असे रोज नवनवीन व्हिडिओ, बातम्या आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या परिवारास शेअर करा. जय हिंद, जय Maharashtra.